आज आपला मित्र उदयाला हो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आले अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांची आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून या ठिकाणी स्वागत तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव सध्या जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता पंधरा जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव पण पंधरा जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता पंधरा जुलै नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार आणि हा जो बदल पंधरा जुलै नंतर होणार याच्यामुळे पंधरा जुलै नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात शेअर करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ निर्माण करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब नोटिफिकेशन बिल या ठिकाणी ऑल करून घ्या जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल केलं तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्याला सातत्यानं नवनवीन व्हिडिओ वेळेवरती मिळतो आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची अपडेट बाजर। पन की आता पंधरा जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव पण पंधरा जुलै नंतर असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा जुलै नंतर आता कांद्याच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल आणि हा जो बदल पंधरा जुलै नंतर होणार आहे तो याच्यामुळे पंधरा जुलै नंतर कांद्याचा बाजारभाव कठून कुठपर्यंत पोहोचणार चला तरी या सर्व प्रश्नांची जाणून घेऊ या सविस्तर वाचूक उत्तरे जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही सध्या प्रति प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे जर मागणी पुरवठ्याचा विचार केला तर मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये संतुलन आहे काही का टेन्शन घ्यायची गरज नाही पण सगळ्यात महत्वाची गोष्ट पंधरा जुलै नंतर घडणार लक्षात घ्या मोदी सरकार सुरुवातीला तीन लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करणार होतं पण नवीन आकडेवारीनुसार आता मोदी दे, सरकार तीन ऐवजी सहा लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करताना दिसणार आहे याच्यामुळे कुठेतरी पंधरा जुलै नंतर मागणी आणि पुरवठ्यात आपल्याला तफावत निर्माण होताना दिसू शकते दुसरीकडे बांगलादेशमध्ये बांगलादेश सरकार बांगलादेशच्या असणाऱ्या व्यापाऱ्यांना आता परवाना या ठिकाणी देताना दिसणार आहे आणि तुम्हाला सांगतो परवाना दिल्यानंतर फक्त अठ्ठेचाळीस तासांमध्ये क्लिअरन्स मिळणार आहे आणि कांद्याची खरेदी बांगलादेशकडून सुरू होणार आहे हे सगळं घडायला पंधरा जुलैची तारीख ही त्या ठिकाणी आटोपशीर आहे असं कांदा तज्ज्ञांचं मत आहे आणि याच्यामुळे मोदी सरकारची खरेदी जी कांद्याची ती पंधरा जुलैनंतर वाढणार आहे आणि दुसरीकडे बांगलादेशची बॉर्डर ओपन झाली पण परवाना मिळत नव्हता ही समस्या सुद्धा सॉर्ट आऊट होत आली आणि आपल्याला पंधरा जुलैपासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसेल आता याच्यामुळं काय होणार आता लक्षात घ्या मागणी आणि जो पुरवठा आहे याच्यामध्ये पंधरा जुलैनंतर गॅप निर्माण व्हायला सुरू होईल आणि ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ज्याच्यामुळे आपल्याला पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल दिसायला सुरू होणार आहे आणि हा जो बदल आहे तो कांद्याच्या बाजारभावाला पंधरा जुलैनंतर तात्काळ पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल पार या ठिकाणी घेऊन जाताना दिसू शकतं पण जो तीन हजाराचा भाव याच्यासाठी मात्र आपला ऑगस्ट महिन्याची वाट बघावी लागेल हे लक्षात ठेवून विक्रीचं नियोजन करा जो पाच हजाराचा दर आहे तो तुम्हाला सप्टेंबर महिन्यात प्राप्त होऊ शकतो भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव या पद्धतीनं राहिली तर विक्रीचं नियोजन कशा पद्धतीनं करावं तर लक्षात घ्या मित्रांनो तीन हजाराच्या वर कांद्याचा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्यानं कांदा विक्री करा ज्याच्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा आता भविष्यात देशातील बाजारात कांदा हे कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला त्याच्या मला करा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी प्रें प्रें शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्यामुळे पत्तीकुढ आपणास मित्र तिथं सत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा हा आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांची आजच्या व्यक्त करतो आता मनापासून खूप खूप खुँ, आभार व्यक्त